नमस्कार. आजचे पंचांग पंचवीस सप्टेंबर बुधवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. आजच्या आरोग्य टिप्स: किवी खाण्याचे फायदे, हाडांना शक्ती प्रदान करते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते, मधुमेही रुग्णांसाठी चांगला पर्याय, पचन संस्था निरोगी ठेवण्यास मदत होते. सर्व फार्मासिस्टना जागतिक pharmasist दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपली स्वप्नच देतात आपल्याला हास्य, स्वप्नामध्येच दडलं आहे जीवनाचं रहस्य. जागतिक स्वप्न दिन. आंतरराष्ट्रीय महिला आरोग्य कृती दिन. स्त्रियांना निरोगी आणि आनंदी जीवन जगण्याचा अधिकार आहे, त्यांचे अधिकार व हक्क जपण्याचा संकल्प करूया. माऊली सांगतात, यश आणि अपयश कधीही अंतिम नसते, हे लक्षात ठेवा आणि चालत राहा. गण गण गणात बोते. Sant Shri Gajanan Maharaj shegaon. दिवस प्रत्येकाचे बदलत असतात, फक्त सहनशक्ती ठेवावी लागते. आजची परिस्थिती उद्या राहणार नाही. Shri Swami Samarth अक्कलकोट. शुभ बुधवार. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. पंढरी नगरी चंद्रभागे स्नान आणि दर्शन विठ्ठलाचे. आज बुधवार, विठ्ठलाच्या कृपेने आपला दिवस चांगला जावो. पंचांग. पंचांग म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचा पंचांग दिनांक पंचवीस सप्टेंबर वीसशे चोवीस तीन बुधवार काय दर्शविते ते बघूया. शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी, चंद्रोदय सव्वीस सप्टेंबरला सकाळी बारा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी, तर चंद्रास्त रात्री दुपारी एक वाजून शेहेचाळीस मिनिटांनी. मास भाद्रपद पक्ष कृष्ण, तिथी अष्टमी दुपारी बारा वाजून दहा मिनिटापर्यंत, नक्षत्र आर्द्रा रात्री दहा वाजून तेवीस मिनिटापर्यंत, नक्षत्र पुनर्वसू त्यानंतर सुरू होईल. योग वरियान जे सव्वीस सप्टेंबरला बारा वाजून अठरा मिनिटापर्यंत, करण कौलो हे बारा वाजून दहा मिनिटांनी रात्री सुरू होईल, दुपारी सुरू होईल. त्यानंतर सव्वीस सप्टेंबरला तैतील करण जे बारा वाजून बारा मिनिटापर्यंत राहील व नंतर गर करण सुरू होईल. चंद्रराशी मिथुन, सूर्यराशी कन्या, सूर्य नक्षत्र उत्तरा फाल्गुनी. शुभ समय brahmamuhurta हा सकाळी चार वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते पाच वाजून चाळीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त नाही. शुभ समय विजय मुहूर्त हा दुपारी दोन एकतीस ते तीन एकोणीस पर्यंत.
गोधुली मुहूर्त हा देखील शुभ समय सहा वाजून बत्तीस मिनिटांनी संध्याकाळी सहा वाजून छप्पन मिनिटापर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करणे किंवा झोप घेणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी वर्ज्य कराव्यात. अशुभ समय राहू काळ दुपारी साडेबारा ते दोन वाजेपर्यंत. त्यानंतर गुलिक काळ हा सकाळी दहा वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून तीस मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी सात अठ्ठावन्न ते सकाळी नऊ वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत. ऋतू शरद, अयन दक्षिणायन. दिशाशूल उत्तर उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. माझा वीकली साप्ताहिक राशी भविष्य हा व्हिडिओ मी रविवारी प्रदर्शित केला होता, तो तुम्ही बघू शकता आणि तो दर रविवारी प्रदर्शित होतो, तर तुम्ही अवश्य बघावा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपला खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.